अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांच्या सभेचे आज आयोजन होते सडक अर्जुनी येथे.
सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जन आक्रोश सुद्धा आहे, म्हणजे लोकांची उपस्थिती पण खूप मोठी आहे. काय सांगा?
नक्की आदरणीय नितीन गडकरी साहेब आणि आदरणीय प्रफुल्लभाई या ठिकाणी या प्रचार सभेला आले होते आणि विशेषत्वानं लाडक्या बहिणींचा प्रतिसाद प्रचंड प्रतिसाद आहे. लाडक्या बहिणींना वाटते का त्यांची योजना लाडकी बहीण योजना सुरू राहिली पाहिजे आणि आता 1500 रुपयावरून 2100 रुपये त्यांना भेटले पाहिजे आणि त्याच्यामुळे त्यांचा उत्साह या ठिकाणी कायम आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर माझ्या शेतकऱ्यांची संख्या आहे, त्यांचं विजेचं बिल माफ झालं आहे, त्यांच्या धानाला बोनस देण्याचं जे धोरण सरकारनं ठरवलेलं आहे महायुती सरकारनं, आणि किसान सन्मान योजनेमध्ये पण 15,000 रुपयावरून त्यांना 12,000वरून 15,000 रुपये देण्याचं जे घोषणापत्रामध्ये वचननाम्यात आहे, त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचा, सगळ्या तरुणांचा, माझ्या लाडक्या बहिणींचा प्रचंड प्रतिसाद या सभेला बघताना नक्कीच या ठिकाणी त्यांचा प्रतिसाद बघताना आम्हाला या ठिकाणी यश संपादन होईल याच्यात काही शंका नाही आहे.
विजयाचा पण एक सांगितलं की मोठ्या संख्येत म्हणजे ज्याप्रमाणे विजय निश्चित आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
101% विजय होईल असे या ठिकाणी मंचावरून बोलले.
आणि त्याप्रमाणे एक नवीन उद्योग सुद्धा इकडे आपण सुरू करणार आहे अशा सुद्धा आशा व्यक्त केली आहे.
आदरणीय प्रफुल्ल भाई आणि आदरणीय गडकरी साहेब हे तसे विकासाचे महामेरूच आहेत. नितीन गडकरी साहेबांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादनाचा असेल, शेती विकासाच्या बाबतीमध्ये त्यांची जी धोरणं आहेत तर ती धोरणं नक्कीच महाराष्ट्रामध्ये आणि देशात ते फारच आहेत. रस्त्याच्या विकासाचं जाळं त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशात जे विणलं आहे त्याच्यामुळे या भागामध्ये पण ते नक्कीच या ठिकाणी उद्योग आणण्यात मदत करतील आणि त्यामुळे या क्षेत्राचा विकास होण्याच्या दृष्टीनं त्यांची मदत आम्हाला होईल आणि त्या दृष्टीनं ही सभा अत्यंत महत्त्वाची होती आणि त्याच्यात त्यांनी त्यांचा जो विचार पण ठेवला आहे तर त्याच्यामुळे या भागाचा विकास नक्की पुढं भविष्यात होईल.
आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला आल्या आहेत. काय सांगाल, या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये राजकुमार बडोले साहेब उभे आहेत, निवडून येतील का?
होतील.
तुम्ही लाडक्या बहिणी आहेत, या ठिकाणी जे 1500 रुपये जी योजना आहे मिळाली का तुम्हाला, काय सांगाल?
हो, आम्हाला योजना मिळाली आणि बडोले साहेब नक्कीच निवडून येतील.
नक्कीच येतील आणि गडकरी साहेबांचा विश्वास आहे म्हणजे खरोखरच येणार आहेत, कारण की कार्यकर्त्याचाही विश्वास आहे, कारण की साहेबांचं काम बोलते आणि काम बोलते, काही दुसरं बोलण्याची आवश्यकता साहेबांना पडणार नाही.
एका महिलेने या ठिकाणी सांगितले की जे या ठिकाणी पार्सल आहेत, पार्सलला या ठिकाणून मागे पाठवलं जाईल, भगवलं जाईल, काय सांगाल?
नक्कीच, कारण की क्षेत्रातला माणूस हा क्षेत्रातला असतो, घरचा व्यक्ती जवळचाच असतो आणि पार्सल हा पार्सलच असेल.
नक्कीच पार्सल हा पार्सल असतो असं या ठिकाणी महिलांनी सांगितलंय. काय सांगाल, या ठिकाणी महिला आहेत आपल्याबरोबर, बडोले साहेब या ठिकाणी निवडून येतील असा विश्वास आहे?
यस, आम्हाला 100% विश्वास आहे. या महायुतीच्या सरकारमुळे जे आम्हाला आज लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना आम्हाला 1500 रुपये वेतन देत आहे आणि ज्या सरकारने आम्हाला 2100 रुपये महिन्यांचे देण्यास ठरवलेले आहे. आज आम्हाला सिलेंडर कधी बघत नव्हतो, मोठ्या मोठ्या लोकांच्याच घरी गॅस वगैरे राहत होते आणि आज या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गरीब गरजू महिलांच्या इथे सिलेंडर, गॅस आणि सगळीवर स्वयंपाक करतो. हे महायुतीची सरकारमुळेच आहे. आणि आम्ही आज महिला ST मध्ये फक्त थोडा 10 रुपयांनी आम्ही कुठेही प्रवास करू शकतो. तर आज आम्हाला या महायुतीच्या सरकारमुळे आमचे बडोले साहेबाला आम्ही नक्की विजय करू. महायुतीचे सरकार पुन्हा या महाराष्ट्रात राज्यात आणू आणि आम्ही नेहमी या सरकारची मदत करू. आम्ही बडोले साहेबाला विजय करू. धन्यवाद, धन्यवाद.
बडोले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. बडोले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बडोले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बडोले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ठीक आहे.
बडोले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आणि खरोखरच बडोले साहेब जिंकून येणार अशी माझी अपेक्षा आहे.
लाडक्या बहिणींचा असा वादा आहे की आम्ही बडोले साहेबांनाच आणणार.
मोठ्या संख्येने त्यांना मतदान मिळणार आहे असं या ठिकाणी नितीनजी गडकरी यांनी सांगितलं. काय सांगाल?
नक्कीच महायुतीचे उमेदवार इंजिनियर राजकुमारजी बडोले साहेब हे 10 वर्षाचा त्यांचा आमदारकीचा अनुभव आहे, तिचं उच्च शिक्षित आहेत. परत सामाजिक न्यायमंत्री असताना त्यांनी विकासाचे या मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाचे भरपूर निधी आणून आपल्या अनेक पर्यटक स्थळं आहेत, तीर्थक्षेत्र आहेत आणि काम रोजगार जो लोकांना उदरनिर्वाहासाठी रोजगार आहे त्या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून, पर्यटकाच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रामध्ये गोरेगाव तालुका अर्धा, सडक अर्जुनी तालुका आणि मोरगाव अर्जुनी तालुका हे 3 मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रामध्ये येत आहेत. आणि भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना आणि RPI पिरिपा हे 5 घटक या ठिकाणी सोबत उमेदवारीचे इंजिनियर राजकुमारजी बडोले साहेब यांच्या पाठीशी आहेत. माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी आहेत, युवा आहेत, परत आपले जे वृद्ध आहेत ते आहेत. तर या मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक मतदार हा इंजिनियर राजकुमारजी बडोले साहेब यांच्याशी परिचित आहेत. त्यामुळे नक्कीच आमचे उमेदवार हे भरघोस मताने हजारोच्या संख्येने त्या निवडून येणार आहेत. मी असं आपल्या या राष्ट्रवादी तालुका आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्याकडून मी ग्वाही देते.
या ठिकाणी सांगितलं आहे की भरघोस मताधिक्याने बडोले साहेब निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला अध्यक्ष रजनीताई गिरेपुंजे यांनी विश्वास व्यक्त केला आहे. येत्या निवडणुकीला म्हणजेच आजचा शेवटचा दिवस आहे. आज सायंकाळी इथे प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. अनेक कार्यकर्ते किंवा जे नेते आहेत आपल्याला कसा मतदान मिळेल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि जो रात्र जो म्हणतो आपण वैऱ्याची रात्र 5 वाजेच्या नंतर जी काही वेळ असेल प्रचाराच्या तोफा तर 5 वाजे थंडावणार आहेत, परंतु त्याच्यानंतर या ठिकाणी काही कार्यकर्ते किंवा नेते आपले दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते कसे फोडता येईल याचाही ते इंतजाम करतील. कारण ह्या काही नवीन गोष्टी नाही आहेत. प्रत्येक वेळेस दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते कसे फोडले जातील याची प्लॅनिंग असते. या ठिकाणी आज जो कार्यक्रम झाला, प्रफुल्लभाई पटेल या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी रोड रस्ते मंत्री नितीनजी गडकरी उपस्थित होते. नितीनजी गडकरी यांनी सुद्धा या ठिकाणी मत व्यक्त केलं की या ठिकाणी जे बडोले साहेब आहेत उमेदवार, महायुतीचे उमेदवार, ते 101% नाही तर सॉरी 100% नाही तर 101% निवडून येतील. त्यामुळे 23 तारखेला जो होणारा रिझल्ट आहे हा रिझल्ट नेमका कोणाच्या बाजूने निघणार हे देखील पाहण्यासारखे असेल.